मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण मेचा वापर कशा प्रकारे english बोलताना केला जातो हे आपण पाहिलं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की माईट याचा वापर कशा प्रकारे केला जातो आणि त्याच्यावरती आधारित काही उदाहरणं तुमच्या सरावासाठी आपण घेणार आहोत. बघा, माईट हा मेचा भूतकाळ म्हणून वापरला जातो. माईट हा मेचा भूतकाळ म्हणून वापरला जातो. तसंच माईटचा वापर कमी शक्यता दाखवण्यासाठी होतो. मेचा वापर जसं शक्यता दाखवण्यासाठी होतो तसंच माईटचा वापरसुद्धा शक्यताच दाखवण्यासाठी होतो, परंतु कमी शक्यता. जसं की मेचा वापर आपण पन्नास टक्के शक्यता असेल त्या ठिकाणी जर करत असेल तर पंचवीस टक्के शक्यता असेल तर आपण माईटचा वापर करतो. ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि बघा, तर सुरुवात करूया उदाहरणांच्या माध्यमातून याला समजून घेण्याचा. बघा, या ठिकाणी आपण मे पेक्षा कमी शक्यता असताना माईटचा वापर कशा प्रकारे केला जातो हे पाहणार आहोत. बघा, मी कदाचित तुझ्या मेजवानीला येऊ शकतो. I might come. बघा, सब्जेक्ट, त्याच्यानंतर माईट, त्याच्यानंतर क्रियापदाचं पहिलं रूप. To your party. I might come to your party. मी कदाचित तुझ्या मेजवानीला येऊ शकतो. अशा प्रकारे. पुढचं वाक्य आहे, आम्ही कदाचित तेथे आठ वाजता पोहोचू. We might reach there. We might reach there by eight o'clock. आम्ही कदाचित तेथे आठ वाजता पोहोचू. ठीक आहे. सब्जेक्ट माईट, क्रियापदाचं पहिलं रूप आणि रिमाइनिंग सेंटेन्स तुम्ही म्हणू शकता. पुढचं वाक्य आहे, ते तुला माफ करतीलही किंवा नाहीही. They might or might not forgive you. पुढचं वाक्य आहे, कदाचित त्याला ते शक्य होईल किंवा त्याच्यासाठी ते शक्य असेल. It might be possible. It might be possible for him. कदाचित त्याला ते शक्य होईल. पुढचं वाक्य आहे, कदाचित ती रागिनीच्या घरी असेल. She might be at Ragini's home. असणेसाठी आपण बीचा वापर करतो. She might be at Ragini's home. कदाचित ती रागिनीच्या घरी असेल. पुढचं वाक्य आहे, ती तुला नाकारेल पण काळजी करू नकोस. She might reject you but don't worry. She might reject you but don't worry. पुढचं वाक्य आहे, कदाचित तुला ते घाबरवतील. They might frighten you. कदाचित ते तुला घाबरवतील. पुढचं वाक्य आहे, विहीर बहुतेक खोल असेल. The well, विहीर म्हणजेच the well might be deep. The well might be deep. कदाचित विहीर खोल असेल किंवा विहीर बहुतेक खोल असेल.
पुढचं वाक्य आहे, खोलीत कदाचित अंधार असेल. The room might be dark. The room might be dark. खोलीत कदाचित अंधार असेल अशा प्रकारे. पुढचं वाक्य आहे, कदाचित मला हे काम मिळेल किंवा ही नोकरी मिळेल. I might get this job. I might get this job. Get म्हणजे मिळणे. पुढे बघा, पुढचं वाक्य आहे, कदाचित ते माझ्या पुढील चित्रपटात एकत्र काम करतील. They might work. कदाचित ते काम करतील, टुगेदर इन या ठिकाणी माय नेक्स्ट फिल्म असं. ठीक आहे. They might work together in my next film. कदाचित ते माझ्या पुढील चित्रपटात एकत्र काम करतील. पुढचं वाक्य आहे, कदाचित उद्या पाऊस पडेल. It might rain tomorrow. बघा, शक्यता खूप खूपच कमी आहे उद्या पाऊस पडण्याची, म्हणून या ठिकाणी आपण माईटचा वापर केला आहे. कदाचित तुझ्यासाठी ते अवघड असेल. It might be difficult for you. कदाचित तुझ्यासाठी ते अवघड असेल. It might be difficult for you. पुढचं वाक्य आहे, तिला कदाचित उशीर होईल. She might be late. She might be late. क तिला कदाचित उशीर होईल. पुढचं वाक्य आहे, सारंग कदाचित ती ऑफर स्वीकारेल. Sarang might accept that offer. Sarang कदाचित ती ऑफर स्वीकारेल, म्हणजेच Sarang might accept that offer. पुढचं वाक्य आहे, तो कदाचित तुला ओळखेल. He might recognize you. तो कदाचित तुला ओळखेल. He might recognize you. या वर्षीचे अंदाजपत्रक कदाचित आपल्यासाठी चांगले असेल. This year's budget, या वर्षीचे अंदाजपत्रक, might be good for us. तो बहुतेक बाजार हट्टासाठी सहमत होईल. He might agree for shopping. तो बहुतेक बाजार हट्टासाठी सहमत होईल. He might agree for shopping. ती कदाचित पुढच्या महिन्यात परदेशात असेल. She might be abroad next month. ती कदाचित पुढच्या महिन्यात परदेशात असेल. She might be abroad next month. माझे पालक कदाचित मला रागवतील. My parents might scold me. माझे पालक कदाचित मला रागवतील. My parents might scold me. आमचे शिक्षक कदाचित तुला मार्गदर्शन करतील. Our teachers might guide you. आमचे शिक्षक कदाचित तुला मार्गदर्शन करतील. Our teachers might guide you. तर अशा प्रकारे काही english वाक्य आपण घेतलेले आहेत, जे की माईट या टॉपिकशी रिलेटेड होते. Thanks for watching.